तुम्ही पण बघितलं नसेल दमदाटीचं, दहशतीचं. जर तसं काय असेल तर तुम्ही थेट माझ्याशी संपर्क साधा करतो. तुम्ही सगळ्यांनी इथं एवढा वेळ आता तास तुम्ही आमच्यासाठी इथं थांबलेला असाल, पण सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटलं. पण जसं आता बापू म्हणाले की जर इथं काय वेगळ्या प्रकारचं राजकारण जर होत असेल, बारामतीकरांनी कधी हे राजकारण बघितलेलं नाहीये, तुम्ही पण बघितलं नसेल दमदाटीचं, दहशतीचं. जर तसं काय असेल तर तुम्ही थेट माझ्याशी संपर्क साधा. जर कोण येत असतील पदाधिकारी किंवा ज्यांना काहीतरी मिळालंय तर तुम्ही गाठ माझ्याशी घालून द्या. अजिबात आपण घाबरायचं नाहीये. शेवटी आपण सगळे पवार साहेबांबरोबर बऱ्याच वर्षापासून आपण एकनिष्ठ राहिलो. हा सगळा जो जिरायत भाग आहे साहेबांना कधीच सोडला नाही आणि इथून पुढेही सोडणार नाही ह्याचे मला विश्वास आहे. आपण शरयू फाउंडेशनच्या मार्फत पण इथं खूप कामं करत आलोय, तुम्हाला माहिती असेल.
माग बघा राव, शूट चाललंय, मगाशी गेला परत इकडं.
या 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 गावात
या गावात एकतीस विहिरी शरयू
ते.
एक्केचाळीस
फाउंडेशनमध्ये आणि जराडवाडीमध्ये बावीस विहिरी शे शरयूमधनं मी.
नाव मोठं करतायत आणि ह्याचाही मला एक अभिमान वाटतो. आज मी इथं खरं तर मी आज राजकारणात नाहीये, पण बारामतीमध्ये मी खूप वर्षापासून मी कामं करतोय. सामाजिक कामं असतील, विद्या प्रतिष्ठानची जबाबदारी माझ्यावर आहे. आपल्या कुस्तीगीर संघाच्या मार्फत मी दरवर्षी इथं मैदान घेत असतो, आपली तालीम सांभाळत असतो. पण खरं तर मला वाटलं की आता आपण साहेबांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आज जी बारामतीची ओळख आहे ती साहेबांमुळं आहे. तुम्हाला पण एक अनुभव असेल की जेव्हा आपण बाहेर जातो, मग ते महाराष्ट्रामध्ये असेल, भारतात असेल, जेव्हा आपण सांगतो की मी बारामतीचा आहे, लोक आपल्याकडे वेगळ्या दृ वेगळ्या दृष्टी नजरेतून ते बघतात. कारण आणि दुसरा प्रश्न जो येतो की पवार साहेबांचं गाव कुठेही, तुम्हाला सगळ्यांना हा अनुभव आला असेल. त्याच्यामुळे मला वाटलं की आता सगळ्यात जास्त गरज आहे आपण साहेबांना सपोर्ट करायची, त्यांना साथ द्यायची, आणि त्याच्यामुळं खरं तर मी इथं आलोय. आणि जसं बापू बोलले, आम्ही काल पण पंधरा गाव.